आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतंही शुभकार्य करण्याच्या अगोदर श्री गणेशाचं पूजन केलं जातं. श्री गणेशाच्या जन्माची कथा अत्यंत अनोखी आणि अद्भुत आहे. एकदा माता पार्वती आंघोळीला जात असताना त्यांनी अंगाला लावायच्या उटण्यापासून एका बालकाची मूर्ती तयार केली आणि त्यावरती संजीवनी मंत्रानं त्यामध्ये प्राण फुंकले आणि त्या बालकाला घराच्या दारावरती पहारा देण्यासाठी उभा केलं आणि त्याला सांगितलं की जोपर्यंत मी आंघोळ करून बाहेर येत नाही तोपर्यंत घरामध्ये कोणालाही प्रवेश करू देऊ नको. हे सांगून माता पार्वती आंघोळीसाठी स्नानगृहामध्ये निघून गेल्या आणि हा बालक घराच्या दारावरती पहारा देत उभा राहिला. आणि त्याच वेळेला भगवान शंकर हिमालयामधून तपश्चर्या करून परत आले होते. त्यांनी घरामध्ये प्रवेश करायला पाहताच या बालकानं त्यांना अडवलं, घरामध्ये प्रवेश करू दिला नाही. त्यावेळेस या बालकाला शिवशंकरानं विनंती केली की मला आतमध्ये प्रवेश करू दे, परंतु या बालकानं सांगितले की जोपर्यंत माता पार्वतीचा आदेश येत नाही, जोपर्यंत त्यांची आंघोळ होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला घरामध्ये प्रवेश करू देणार नाही. या दोघांमध्ये शाब्दिक चकमक व्हायला लागली आणि त्याच वेळेस शिवशंकराला अत्यंत प्रचंड क्रोध आला आणि बघता बघता या क्रोधाचं रूपांतर युद्धामध्ये सुरू झालं. या दोघांमध्ये तुंबळ युद्धाला इथं सुरुवात झाली आणि त्याच वेळेला क्रोधाच्या भरामध्ये भगवान शंकरानं आपला त्रिशूळ गणपतीच्या दिशेनं फेकला आणि त्याच वेळेला हा त्रिशूळ सई करत येत त्यानं गणपतीची गर्दन धडावेगळी केली. हे बालक जमिनीवरती कोसळलं आणि त्याच वेळेला माता पार्वती आंघोळ करून स्नानगृहाच्या बाहेर येत होत्या आणि त्याने पाहिलं की हे बालक मृत होऊन रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेलं आहे. त्यांनी त्या ठिकाणं आकांत करायला सुरुवात केली. महादेवानं त्यांची समजूत काढायचा प्रयत्न केला, परंतु माता पार्वती काही शांत व्हायला तयार नव्हत्या. त्याच वेळेला भगवान शंकरानं त्यांना शब्द दिला की माता पार्वती, या बालकाला मी जिवंत करतो. आणि त्याच वेळेला त्यांनी नंदीला बोलून घेतलं आणि त्याला सांगितलं की तू पृथ्वी तलावरती जा आणि पृथ्वी तलावर जी आई आपल्या बाळाकडं पाठ करून झोपलेली आहे त्या बाळाचं शिर कापून घेऊन ये. नंदी पृथ्वी तलावरती आला. त्यानं आल्या आल्या त्यानं पाहिलं तर एक हत्तीन तिच्या बाळाकडं पाठ करून झोपली होती. त्याच वेळेला नंदीनं त्या हत्तीच्या बाळाचं मुंडकं कापलं आणि तो शंकराकडे घेऊन आला. शंकरानं या बालकाच्या धडावरती हे मस्तक ठेवलं. त्याच वेळेला हे बालक जिवंत झालं.
माता पार्वतीलाही आनंद झाला, परंतु माता पार्वतीच्या मनामध्ये विचार आला की मानव आणि हत्तीचं मस्तक पाहून बाकीचे लोक त्याच्या चेष्टा करतील. त्यावेळेला ती भगवान शंकराला विनंती करते की हे शंकरा, आपण या गणेशाला काहीतरी वरदान द्यावं. आणि त्याच वेळेला हे महादेव शिवशंकर त्या गणेशाला वरदान देतात की कोणताही शुभकार्य करण्याच्या अगोदर या गणेशाची पूजा केली जाईल. सारी देवदेवताही त्या ठिकाणी जमा होतात आणि सारी देवदेवताही या Ganapati ला या प्रकारचं वरदान देतात. आणि तेव्हापासून आपल्या या हिंदू धर्मामध्ये कोणतंही शुभकार्य करण्याच्या अगोदर Ganapati श्री गणेशाचे पूजन केलं जातं आणि त्यानंतर तर शुभकार्याला आरंभ होतो. आणि जर आपल्यामध्ये अशी एक प्रचलित पद्धत आहे की म्हटलं जातं की श्री गणेशाची पूजा न करता जर एखादं कार्य करायला घेतलं तर ते कार्य सिद्धीत जात नाही. अशा पद्धतीची ही Ganapati जन्माची ही एक अनोखी कथा आहे. या गणेशाला अर्थात आपल्या गणपती बाप्पाला सिंदूर प्रचंड आवडतो. हे सिंदूर आवडण्याच्या पाठीमागचं एक वेगळं कारण आहे. जेव्हा श्री गणेश शिंद या असुराचा वध करतात आणि या शिंद असुराचं रक्त आपल्या शरीराला माखून घेतात, तेव्हापासून या गणेश बाप्पाला सिंदूर लावण्याची प्रथा प्रचलित झालेली आहे. गणपती बाप्पाला दुसरी आवडणारी गोष्ट म्हणजे दुर्वा. जेव्हा गणपती बाप्पानं अनलासूर नावाच्या राक्षसाला गिळलं त्यावेळेला गणपती बाप्पाच्या पोटामध्ये प्रचंड जळजळ व्हायला लागली. प्रत्येक जागेवरनं उपचार करून झाले, परंतु गणपती बाप्पाच्या पोटामधील आग काही केल्या कमी होईना. आणि त्याच वेळेला गणपती बाप्पा कश्यप मुनीकडे गेले आणि त्यावेळेला कश्यप मुनीने दुर्वाच्या 21 गुंठ्या गणपती बाप्पाला खायला दिल्या. जेव्हा गणपती बाप्पाने या गुंठ्या खाल्ल्या त्यावेळेला गणपती बाप्पाच्या पोटामधील आग शांत झाली. आणि तेव्हापासून गणपती बाप्पानं ही जी दुर्वा आहे ही दुर्वा आपल्या आवडीची बनवली. ही झाली गणपती बाप्पाविषयी असलेली थोडक्यामध्ये माहिती. गणेश उत्सव सुरू होण्यामागील कारणही तेवढं रोचक आणि रंजक आहे. तो काळ होता इंग्रजी राजवटीचा. या देशामध्ये असलेल्या इंग्रजांनी इथल्या लोकांवरती भयंकर अत्याचार करायला सुरुवात केली. त्यामुळे इथली लोक आपली संस्कृती, आपलं राष्ट्र, आपला अभिमान या साऱ्या गोष्टी विसरत चाललेली होती. आणि त्यावेळेला लोकमान्य टिळकांच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यावेळेस या लोकांमध्ये पुनश्च एकदा या संस्कृतीचं पुनर्जीवन करण्यासाठी, लोकांमध्ये राष्ट्राभिमान पेरण्यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना करायला हवी हा विचार मनामध्ये घेऊन 1893 या साली लोकमान्य टिळकांनी पहिल्या सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली.
म्हणजे तसं त्याच्या अगोदर थोड्याफार प्रमाणामध्ये या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हे गणेश उत्सव साजरे केले जात होते, परंतु लोकमान्य टिळकांनी या उत्सवाला सार्वजनिक रूप दिलं. आणि मग या 10 दिवसाच्या उत्सवामधून प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम व्हायचे, त्यामधून कधी पावाडे व्हायचे, त्यामधून कधी कीर्तनं व्हायचे, त्यामधून कधी नाटकं व्हायचे आणि अशा वेगवेगळ्या कला प्रकारामधून या मातीतील लोकांमध्ये जागृती केली. आणि या जागृतीचा परिणाम असा झाला की 15 ऑगस्ट 1947 या दिवशी इंग्रजांना हा देश सोडून जावा लागला. स्वातंत्र्याच्या नंतर आपला देश जसा जसा पुढे जाऊ लागला तसा तसा या गणेश उत्सवाची संकल्पना ही व्यापक होऊ लागली. आजच्या घडीला सामाजिक आणि राजकीय क्षेत्रासाठी या गणेश उत्सवाचा मोलाचा फायदा होत आहे. आणि मग या उत्सवामधून तरुणांना एक वेगळा संदेश देण्यासाठी, जमलेल्या लोकांमध्ये एक प्रेरणा निर्माण करण्यासाठी आपलं भाषणही दमदार असलं पाहिजे, प्रभावी असलं पाहिजे. आणि हे भाषण या जागेवरचं कसं करायचं याविषयीची माहिती देण्यासाठीच आज मी आपल्यासमोर उभा आहे. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे बाळासाहेब मस्के आणि आपण पाहत आहात भाषण रंग. या जागेवरच्या भाषणाला उभा राहताच तुम्ही या 4 पंक्तीनं सुरुवात करा आणि तिथं म्हणा की हरिसी विघ्ने जनाचे असा तू दिनांचा राजा, हरिसी विघ्ने जनांचे असा तू दिनांचा राजा, स्वीकार देवराया तुझ्या चरणी साष्टांग दंडवत माझा. वरद विनायकाच्या आरतीसाठी ज्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं असे विघ्नहर्ता सार्वजनिक गणेश मंडळाचे अध्यक्ष, सचिव आणि या गणेश मंडळातील सर्व बांधव. विघ्नहर्ता सार्वजनिक गणेश मंडळ गेल्या 40 वर्षापासून या ठिकाणी भव्य आणि दिव्य सार्वजनिक गणेश उत्सवाचा सोहळा साजरा करत आहे. या गणेश मंडळाचं आपण प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी कौतुक करूया. मोठमोठाल्या शहरामध्ये मोठमोठाले गणेश उत्सव साजरे होत आहेत, परंतु त्या गणेश उत्सवाच्या तुलनेमध्ये आपला हा विघ्नहर्ता गणेश मंडळाचा हा जो गणेश उत्सव आहे तो नक्कीच कमी नाही. विघ्नहर्ता गणेश मंडळ वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामधून लोकांमध्ये जागृती आणि प्रबोधन करण्याचं काम करत आहे. ही खरोखरच कौतुकास पात्र असणारी गोष्ट आहे. या गणेश मंडळाकडून असं सत्कार्य घडत राहो ही गणरायाच्या चरणी प्रार्थना. मी या आरती प्रसंगी गणरायाला एकच मागणं मागतो, हे गणराया, तुझ्या या गणेश भक्ताचा आनंद तुझ्या पोटा इतका विशाल कर.
या सर्व गणेश भक्तांच्या अडचणी तुझ्या उंदरा इतक्या लहान कर. तुझ्या सर्व गणेश भक्तांचे आयुष्य हे तुझ्या सोंडे इतके लांब कर आणि तुझ्या या सर्व गणेश भक्ताचा प्रत्येक क्षण तुझ्या मोदका इतका गोड कर. हे गणरायाकडे मागणं मागून पुनश्च एकदा सर्व गणेश मंडळातील गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणून आपलं भाषण या ठिकाणी थांबवावं. तर गणेश उत्सवाप्रसंगी भाषण कसं करावं हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन दिवशी. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.